अशी एक महिला ज्यांना लहानपणापासूनच संगीताचा वारसा लाभला, ज्यांनी आपल्या आवाजाच्या जादूने संपूर्ण जगाला मोहवलं. अवघ्या तेरा वर्षांची असताना त्यांनी कुटुंब चालवण्यासाठी गाणं गायला सुरुवात केली. त्या म्हणजे भारताच्या Swar Kokila Lata Mangeshkar. आपल्याला जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर अनेक संघर्षांचा सामना आपल्याला करावा लागतो. मोठं काहीतरी करायचं असतं, पण अडथळे आले की अनेकजण हार मानतात. मात्र खरे विजेते ते असतात जे अपयशातून शिकतात आणि अजून जोमाने पुढे जातात. अशाच यशस्वी गायिका Lata Mangeshkar यांचा जीवन प्रवास आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. Lata Mangeshkar यांचा जन्म अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी एका मराठी कुटुंबात झाला. त्यांचे वडील दीनानाथ मंगेशकर हे प्रसिद्ध गायक आणि नट होते. त्यामुळे संगीताचा वारसा हा त्यांना लाभला होता. वडिलांनी लता दीदींना लहानपणापासूनच शास्त्रीय संगीत शिकवायला सुरुवात केली. पण त्यांचं बालपण मात्र काही सुखात गेलं नाही. त्या लहान वयाच्या असतानाच त्यांच्या वडिलांचं निधन झालं आणि संपूर्ण कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर आली. पण त्या काळात महिलांसाठी संगीत क्षेत्रात करिअर करणं सोपं नव्हतं, कारण त्या काळात पार्श्वगायनात पुरुष गायकांना अधिक संधी मिळत होती आणि महिला गायिकांना फारसं महत्त्व दिलं जात नव्हतं. मुंबईत आल्यावर त्यांना अनेक ठिकाणी नकार मिळाले. तुझा आवाज फारसा चांगला नाही अशा टीका त्यांना ऐकाव्या लागल्या. तसेच सुरुवातीला अनेक संगीत दिग्दर्शकांनी त्यांचा आवाज खूप पातळ असल्याचे सांगून त्यांना नाकारलं. त्यांना गाण्यांमध्ये मोठी संधी मिळत नव्हती, पण त्यांनी हार मानली नाही. उलट त्याच टीकेला त्यांनी आपली प्रेरणा बनवली. स्वप्न मोठं असलं की मेहनतही तितकीच मोठी असावी लागते. त्याचप्रमाणे Lata Mangeshkar यांनी सातत्याने रियाज केला आणि आपला आवाज अधिक सुलभ आणि भावनिक बनवण्यासाठी मेहनत घेतली. त्यांनी उस्ताद अमान अली खान यांच्याकडून शास्त्रीय संगीताचे प्रशिक्षण घेतलं आणि आपला आवाज अधिक सशक्त केला. एकोणीसशे त्रेचाळीस साली गजाभाऊ या मराठी चित्रपटासाठी त्यांनी माता एक सपूत की दुनिया बदल दे तू हे पहिलं हिंदी गाणं गायलं. पुढे त्यांना एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये महल चित्रपटात आएगा आनेवाला हे गाणं गाण्याची संधी मिळाली. हे गाणं इतकं सुपरहिट झालं की त्यानंतर त्यांना अनेक चित्रपटांमध्ये गाण्याची संधी मिळाली. त्यानंतर त्यांनी हजारो गाणी गायली आणि हिंदी, मराठी, बंगाली, गुजराती, तमिळ अशा अनेक भाषांमध्ये गाण्यांचा विक्रम प्रस्थापित केला. पण तरीही संघर्ष संपला नव्हता. त्या काळात गाण्याच्या रेकॉर्डिंगसाठी मोठे गायक आणि संगीतकार ठरलेले होते.
लता यांचा आवाज अत्यंत नाजूक होता, जो त्या काळातील जड आवाजाच्या ट्रेंडपेक्षा वेगळा होता. त्यामुळे संगीतकार त्यांना गाणी देण्यास धजावत नव्हते. पण लता दीदींनी त्यांची मेहनत सुरूच ठेवली आणि अखेर त्यांनी आपला ठसा उमटवला. पुढे त्यांनी बॉलिवूडमध्ये प्यार किया तो डरना क्या, लग जा गले, ए मेरे वतन के लोगो अशी अनेक अजरामर गाणी दिली. त्यांनी सत्तर वर्षाहून अधिक काळ संगीत क्षेत्रावर अधिराज्य गाजवलं. भारतरत्न, पद्मभूषण, पद्मविभूषण, दादासाहेब फाळके पुरस्कार अशा अनेक सन्मानांनी त्यांना गौरवण्यात आलं. स्वर सम्राज्ञी Lata Mangeshkar यांनी भारतीय संगीताला आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवून दिली. एकोणीसशे चौऱ्याहत्तरमध्ये गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सने Lata Mangeshkar यांना इतिहासातील सर्वाधिक गाणी रेकॉर्ड केलेल्या कलाकार म्हणून मान्यता दिली. त्यांनी वीस भारतीय भाषांमध्ये तीस हजाराहून अधिक गाणी रेकॉर्ड केली आहेत. मित्रांनो, Lata Mangeshkar यांचा जीवन प्रवास हा जिद्द, मेहनत आणि समर्पणाचा उत्तम आदर्श आहे. स्वर हा ईश्वराचा आशीर्वाद आहे आणि त्यांनी तो संपूर्ण जीवनभर जपला. भारताची गानकोकिळा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Lata Mangeshkar यांनी आपल्या गोड आवाजाने संपूर्ण जगाला मंत्रमुग्ध केलं. मात्र त्यांच्या यशामागे संघर्ष, मेहनत आणि अतूट जिद्द आहे हे नक्की. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.